नमस्कार. बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मीक कराड पुण्यात सीआयडीसमोर शरण आले. देशमुख यांच्या हत्येनंतर कराडचे नाव सातत्याने समोर येत होते. त्याच्यावर पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडून खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. कराड सीआयडीला शरण आल्यानंतर आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया समोर येत आहे. कराडच्या अटकेनंतर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली असून या घटनेतील एकही आरोपी सुटता कामा नये अशी मागणी त्यांनी केली आहे. कराडच्या अटकेबाबत बोलताना जरांगे पाटील म्हणाले की आमच्या भावाची हत्या झाली, त्यातील आरोपी सुटता कामा नये. सीआयडी आणि पोलीस यांनी चौकशी करायची आहे. यांच्यामुळे संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे. त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला पाहिजे. देशमुख कुटुंब दहशतीखाली आहे. ते लोक गुंडगिरी करणारे आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यात कुठेही काहीही वाजता कामा नये, कुठे नखही दिसता कामा नये हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, असे जरांगे पाटील म्हणाले आहे. सोबतच देशमुख कुटुंबाला संरक्षण पुरवले जावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. एवढेच नाही तर संतोष देशमुख यांचे कुटुंब जे मागणी करेल ते करा, मोठमोठे वकील द्या, पण केसचा छडा लावा. या प्रकरणातला एकही माणूस सुटला त्या दिवशी राज्य बंद पडलंच म्हणून समजा, असा इशाराच त्यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडून खंडणी मागितल्याप्रकरणी कराडवर गुन्हा दाखल आहे. देशमुख यांच्या हत्येनंतर बावीस दिवसांनी तो सीआयडीला शरण आला. सीआयडीला शरण जाण्यापूर्वी कराडने व्हिडिओ शेअर करत भूमिका मांडली होती. संतोष देशमुख भैया यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील आणि मी त्यात दोषी दिसलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे, असं वाल्मीक कराड यांनी व्हिडिओत म्हटले आहे. नेमकं यावर आता सरकार काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.